आता स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा जो टॉपिक आहे आपला तो आहे न्यू profile logo. तर या लोगोची पी एल पी फाईल तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर त्या पी एल फाईल आपण पासवर्ड दिला आहे आणि मेन म्हणजे पासवर्ड आपला टू स्टेपमध्ये दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे आणि पासवर्ड से स्पेस न देता टाकायचा आहे. तर आपला telegram चॅनल कोणी जॉईन केलं नसेल तर लवकरात लवकर जॉईन व्हा, कारण आपण कंटेंटनुसार मटेरियलसुद्धा टाकत राहतो. तर आपण पिक्सलॅब ओपन केल्यानंतर डायरेक्टली आपली पी एल पी फाईल जी आहे ती आपली ॲड केलेली माय प्रोजेक्ट या ऑप्शनमध्ये राहते, जे की तुम्हाला मी दाखवतो स्क्रीनवरती लेअर बाय लेअर सगळं व्यवस्थित सांगणार आहे. तर आहे का नाही, आपण जे माय प्रोजेक्ट ऑप्शन आहे यामध्ये तुमची पी एल फाईल ॲड केल्यानंतर राहील. डायरेक्ट फाईल तुम्ही एक्स्ट्रॅक्ट पासवर्ड टाकून तुम्ही ॲड करायची आहे. तर माय प्रोजेक्ट आल्यानंतर वर जी तुम्हाला पी एल फाईल दिसेल ती आपली ॲड झालेली आहे. तर ओके करून तुम्हाला पी एल फाईल ॲड करायची आहे. आणि मेन म्हणजे पी एल पी फाईल आपली एडिटेबल आहे, तुम्ही काही बी चेंज करू शकता. तर बाबा ही जी पी एल पी फाईल आपली तुम्हाला लेअर बाय लेअर व्यवस्थित सांगणार आहे. तर हे आहे मेन आपलं ब्लॅक बॅकग्राऊंड, जे की तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. तर हे आहे ब्लॅक बॅकग्राऊंड, जे की आपण मटेरियल पिन मटेरियलसुद्धा आपल्या चॅनलवरती अप्लाय केलेलं आहे, जे की आपल्या telegram वरती. तर त्या त्यानंतर ते आपले नियम म्हणजे नाव नाव जे आहे आपण ते युनिकोड वापरून तुम्ही फॉन्टसुद्धा दुसरं वापरू शकता युनिकोड टाकून. तर त्यानंतर आहे जे दुसऱ्या नंबरचं, तर हे फक्त चार लेअर आहेत, जास्त आपण हे करून आपलं म्हणजे कमी याच्यामध्ये आपला लोगो प्रोफाईल हा आपला तयार झालेला आहे. तर याचा आता तुम्हाला जर नाव चेंज करायचं असेल तर एक ॲप लागणार आहे, जे की आपल्या प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे, इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर. याच्या सहाय्याने तुम्हाला लोगो हा तयार करायचा आहे. तर हे ओपन केल्यानंतर जे की आपण म्हणजे युनिकोड वापरून तुम्ही फॉन्टसुद्धा दुसरं वापरू शकता, कारण की हा एडिटेबल असल्यामुळे तुम्ही कोणताही वापरा तुमच्या सोयीनुसार. तर हे तीन नंबरला जे ऑप्शन आहे Unicode A M S India font, तुम्हाला स्क्रीनवरती लाल हे ना कलर मी दाखवत आहे, त्यावरती टॅप केल्यानंतर इथं जे वरी नाव आहे टाईप युनिकोड टेक्स्ट हे, यामध्ये आहे का नाही तुम्हाला मराठीतून नाव टाकायचं आहे, कारण आपला युनिकोड जे आहे तो हा मराठीतून काढलेला आहे. तर मी एक टाकतो आहे, तुमच्या मनानं तुमच्या सोयीनुसार काय टाकायचे आहे ते टाका. तुम्ही ओंकार नाव टाकलेलं आहे. तर यानंतर इथं आल्यानंतर इथे यावरती टॅप करायच्या नंतर कॉपीवरती टॅप करायचं आहे दोन ऑप्शनवरती. तर हे स्क्रीनवरती तुम्हाला काय तर दिसत असेल, हे झालेलं कॉपी झालेलं.
इस लड़की ने अपने ड्रेस ऊपर करी।
नंतर वाटलं तर तुम्हाला ॲडव्हर्टाईज आलं तर ॲडव्हर्टाईज पूर्ण बघायची आहे. तर इथं आल्यानंतर जे नाव आहे जे पहिल्यांदा नामदेव, या इथं नंतर लॉक आहे, अनलॉक करायचं आहे आणि बाजूला जे पेन्सिल्सचं ऑप्शन आहे त्यावरती तुम्हाला टॅप करायचं आहे. तिथं नंतर डबल एक पेन्सिलचं ऑप्शन आहे, तिथं एक टॅप करायचं आहे. तर इथं आल्यानंतर जे पहिलं जे आहे ते डिलीट करायचं आहे आणि ते जे तुम्ही तिकडं कॉपी पेस्ट सॉरी कॉपी केलेलं आहे ते सिम्पल येऊन पेस्ट करायचे आहे, जे की तुम्हाला इंग्रजीमधून काहीतरी आहे दिसत असेल.
तर पब्लिक हे आपलं झालेलं आहे. तर तुम्हाला आता इथं नाव आहे ते आपलं प्रॉपरली वगैरे झालं नाही, जे की ओमकार नाव आहे तिथं काहीतरी म्हणजे युनिकोड आहे का नाही आपलं प्रॉपरली बरोबर होत नाही. तर त्यामुळे तुम्हाला युनिक युनिक पॅडसुद्धा तुम्ही वापरू शकता फॉन्ट ॲड करून. इथं तुम्हाला तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार करायचं आहे इथं का अक्षरं ॲड करून, कारण की बरोबर प्रॉपरली त्या आपला युनिकोड आहे ते बरोबर होत नाही, कारण फॉन्टमध्ये चेंज होऊ शकतात. तर यात तुम्हाला जर फॉन्ट दुसरा यूज करायचा असेल तर तुम्ही दुसरासुद्धा यूज करू शकता. तर तुम्हाला मी दुसरासुद्धा फॉन्ट यूज कसा करते मी सांगतो. तर सिम्पली फॉन्ट ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला जे कोणते फॉन्ट असतील ते तुम्हीसुद्धा यूज करू शकता. तर मी तर दुसरा फॉन्ट यूज करतो, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तर आपला फॉन्ट चेंज झालेला आहे. तर हे ग्राफिक्स नाव आहे, तर तुम्हाला जर दुसरं काही तुमचं नाव टाकायचं असेल तर तुम्हीसुद्धा नाव टाकू शकता. इथं पेन्सिलवरती जाऊन तुम्ही टॅप करून डिलीट करून तुम्हीसुद्धा इथं काय तुमच्या हे काय टाकायचं आहे तुम्ही टाकू शकता. ह्याचासुद्धा फॉन्ट चेंज जर करायचा असेल तर तीच प्रोसेस करायची आहे, जी की फॉन्टवरती जाऊन जे फॉन्ट तुम्हाला अप्लाय करायचा आहे तिथं तुम्हाला फॉन्ट हे करायचं आहे. तर लोगो तयार झाल्यानंतर तुम्हाला जिथं नंबर वगैरे काय चेंज करू शकतो तुमच्या ह्याच्यानुसार. अजून याच्यामध्ये काही फॉन्ट सॉरी बॅकग्राऊंड किंवा टेक्चर किंवा दुसरं काही वापरू शकता तुम्ही. तर यानंतर तुम्हाला सिम्पली काहीच करायचं नाही, वर जे ऑप्शन आहे रेल रेड बाण तुम्हाला दाखवलं आहे त्यावरती टॅप करायचं आहे सिम्पली. त्यानंतर आल्यानंतर सेव्ह ॲज इमेज या ऑप्शनवरती टाकायचं आहे, सॉरी टॅप करायचं आहे. इथं जे आपला लोगो आहे तो आपला समजा कुठं तुम्ही प्रोफाईल या कोणता कोणत्या याच्या इथं लावला, समजा यूट्यूबवरती यूट्यूब प्रोफाईलला, इन्स्टा प्रोफाईलला, फेसबुक, व्हॉट्सअप, तो आहे का ना तो ब्लर दिसतो एकदम. म्हणजे इन्स्टावरती जर पोस्ट केलं तर सगळा तो म्हणजे त्याची जी ही आहे आपलं काय म्हणते त्याला जी क्वालिटी आहे ती आपली सगळी लो होते. त्यासाठी तुम्हाला एक सिम्पली काम करायचं आहे, तिथं डायमेन्शन जे ऑप्शन आहे तुम्हाला रेड कलरने मी दाखवतो, जे रेड कलरने दाखवलं आहे तुम्हाला सर्कलमध्ये, त्यावरती बाजूला जे ऑप्शन आहे इथं त्या त्यावरती टॅप करायचं आहे. आणि इथं टॅप केल्यानंतर एवढे मोठे ऑप्शन येतील, त्याच्यातल्या फक्त तुम्हाला अल्ट्रा चॉईस करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सेव्ह टू गॅलरी करायची आहे. म्हणजे सेव्ह टू गॅलरी म्हणजे तुमच्या गॅलरीमध्ये हा लोगो सेव्ह होईल. तर भावांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की एक छानशी कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल माझा व्हिडिओ कोण कोण बघितला आणि म्हणजे कसा वाटला कोणाला. तर भावांनो भेटूया आता पुढल्या नव व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सो गुड बाय.